कडुलिंबाच्या झाडाच्या पोकळीत साप शिरल्यामुळे अख्खं झाड पेटवून दिलं. Yavatmal जिल्ह्यातल्या कळंबमध्ये हा प्रकार घडलाय. एका नागरिकाने साप कडुलिंबाच्या पोकळीत शिरताना पाहिला. या सापाला बाहेर काढण्यासाठी त्या इसमाने कापडाला आग लावून ते कापड झाडाच्या पोकळीत टाकलं. बघता बघता संपूर्ण झाडानं पेट घेतला आणि पेटलेलं झाड कोसळून दुर्घटना होईल अशी भीती परिसरात पसरली होती. यावेळी फायर ब्रिगेडला पाचारण करण्यात आलं. सुदैवानं सापाला इजा झाली नाही. फायर ब्रिगेडने या सापाला सुखरूप बाहेर काढलं.
नगरपंचायतचा निष्क्रियपणा. शॉर्ट सर्किटमुळे ताराला तार घासली, ठिणगी पडली, झाड पेटलं.
घराजवळच हे झाड होतं आणि त्या झाडाच्या ढोलीमध्ये साप शिरल्यामुळे घाबरून एका व्यक्तीनं जळतं कापड या ढोलीमध्ये घुसवलं, जेणेकरून तो साप त्या धुरामुळे बाहेर येईल. मात्र झालं उलटच, हा साप काही बाहेर आला नाही, मात्र संपूर्ण झाड पेटलं आणि ती आग एवढी मोठी होती की फायर ब्रिगेडला पाचारण करावं लागलं.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.